केशी धरणी ओढिले प्रेत बांधिले तिचे गळा.
अहो असं याचं बोलणं ऐकलं आणि ते जी काय महार लोक आहेत ना पळतच आले म्हणले ते बळकट म्हणजे पहिले थट्टा कट्टा होते, भले आगडबंबेचे आगडबंबे होते ते माणसं, कारण ते खायचे ना काही बी तसलं वाईट वक्त खायचे. मग टपूची टपू होते, आल्या बरोबर तर मध्ये आल्या, आता ती काय हाडून नाही होती. तारामती राणी तिला धरलं असताना पक्क ते प्रेत घेतलं आणि तिच्या गळ्यातच त्यांनी असं बांधलं आवडून.
माघारी हात बांधणी सोटे मारिती ते क्षणी ते दुःख सांगता धरणी उकलू पाहे सत्वर.
मग तिचे हात असे माग बांधले महाराज त्या महाराज, त्यांना काय दया आहे का माया का काय, हात बांधले आणि धाड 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 त्याला असं मारायला सुरू केलेलं आहे. असं ग्रंथ करते म्हणते किती या तारामती राणीचं दुःख आहे सांगण्यासारखं नाही, सांगण्याच्या बाहेरलं दुःख आहे.
डोळे तिचे बांधिले राजद्वारी घेऊन आले लोक विधो विधी पळू लागले लाव आली म्हणून.
अहो तिचे हात बांधले, गळ्यात ते असताना प्रेत बांधले, समजा अंगाला रक्त लागले आणि गावामध्ये तिला असं मिरवीत मिरवीत घेऊन आले लोक, ह्या गलीनं त्या गलीनं पळायला लागले. बापरे हाडूळ आली, बापरे हाडूळ आली असं करीत लोक पळू लागले.
लेकरे घेऊन घरात पळती कित्येक कपाटे टाकीती धीट ते जवळ जाती पाहावया लावेसी.
आता असतं इकडून पाहिल्याच्या नंतर आता गावातले लोक कसे बसते महाराज, पळायला लागले, लपायला लागले, आपले आपले लेकरं घेऊन घरामध्ये लपले, कवाड लावून मध्ये घेऊन बसले. बापरे आज काय गावात वाईट झालंय, कोण कोण हाडूळ आली असं लोक म्हणू लागले.
एक म्हणती कौशिक ग्रही तो ती कळले नाही आता खाईल सर्व ही मनुष्य मात्र उरेना.
अरे बाबा आता काय करावं म्हणले, हे ब्राह्मण बी कुंकड गेलं आणि ही जर घरोघर आली समजा माणसाला पकडलं, हिनं खाऊन तर टाकू नाही म्हणले, हे हाडोळीने हे लहाव लहाव नक्की माणसाला खाती बघा असं एकूण माकाला अर्धा अर्धा करू लागले.
परवा दोघे ब्राह्मण मेले तेईनेच खादले इस ठेविता नहे भले जीवे माराताची.
अरे हिच्या भेन भेन संध्या ब्राह्मण पळून गेले आणि ब्राह्मण उरले सुरले हिनं खाऊन टाकले. आता काय करावं म्हणले, याला पटकन समजा मिळून मारून टाकू नाही ते आपल्याला खाल्ल्याशिवाय राहत नाही, असे गावातले लोक काशीमधले समजे विचार करू लागले.
मग वीरबाहू महार पाचारीला सत्वर म्हणे याला वेचा संवार करी बाहेर नेवनी.
तो मोठा जे होता ना मेन डोम असणारा, त्याचं नाव होतं वीर भाऊ, म्हणजे भले मोठे मोठे दंडन टपूची टपू. त्यांनी संध्या त्याच्या सोबत्याला मारायला, ए यार पळानं म्हणला काय बघतात समजे जण मिळून, असे शंभर पन्नास त्यांनी त्याचे गोळा केले. आणि काय केलं,
मग डोंबाने केशी धरणी बाहेर आणले ओढोनी.
आणि
हरिचंद्रास बोलावूनी म्हणे मारून टाकी येते.
हा तिनं काय केलं, आले दोन चार जण तिच्या असं केसाला धरलं आणि त्या मंदिराच्या बाहेर ओढीतच आणलं. आणि हरिश्चंद्राला ए तो काय करतो इकडे चाल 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 पटकन मार मला ह्या बाईला मारून टाक. किती अवस्था आहे बघा, बाई कोण आहे, ह्यो हरिश्चंद्र कोण आहे, आणि त्या लेकराच्या मड्याला हिच्या गळ्यात बांधलंय आणि तिच्या तोंडावर सगळ्या रक्तन मास केलंय. असं पाहिलं लोकाला काय वाटन, किती वेळ बेकार आहे, अशी येऊ नाही गड्या कोणावर, पण काय किती वाईट चिन्ह हे बघा.
एरो म्हणे आज्ञाप्रमाण ओळखिले तारामती निदान. तिच्या हाती करविले स्नान भाग भागीरथीचे ते वेळी.
हा त्याने पाहिलं आणि बोलायला लागला, हो मनातली मनात म्हणतंय, ते म्हणतंय मी याला ओळखीलंय, ही माझी तारामती रत्न राणी म्हणला, म्हणून तिने तिला तिथवर नेलं आणि त्या गंगेमध्ये अगोदर तिला स्नान करायला लावलं, ह्याने बी आंघोळ स्नान केली.
स्नान करुनी बाहेर आली हृदय चिंतिला वनमाळी. मान नीट करी वहिली रे पुशिला शस्त्रधारा.
अहो असं मध्ये गेली, आंघोळ स्नान केलं, बाहेर आली आणि बाहेर येऊन भगवंताचं चिंतन केले, परमेश्वरा अरे कुठं बसला बाबा आमच्या करता, आम्ही काय एवढं केलंय. आणि बाहेर आल्याच्या नंतर राजा हरिश्चंद्रानं अशी तलवार पुसली महाराज बाहेर काढली, तिला असं पुसलं आणि तिला अशी मान अशी वाकडी करायला लावली.
तारामती म्हणे ते दवा जय जय विश्वनाथ सदाशिवा. हरिचंद्र ऐसा पती व्हावा जन्म जन्मी मज लागी.
मान वाकडी केली ना आता ह्यानं तलवारीनं तिचा मुंडका हाणायचंय. तारामती म्हणतीया, ए विश्वनाथा भगवान परमेश्वरा एवढंच काम कर म्हणले, जन्मोजन्मी मला ह्या हरिश्चंद्रासारखा पती मिळू दे म्हणले, दुसऱ्या संग अजिबात माझं लग्न लावू नको बाबा, आणि अशीच आमची फजिती होती कहोर बी, अशी देवाला प्रार्थना करू लागली.
हे बोलू नका ना रे. रोहिदासा ऐसा सूत वसिष्ठ ऐसा गुरुनाथ. विश्वामित्र ऐसा भागता सत्य असोपे जन्म जन्मी.
ए विश्वना विश्वनाथा वशिष्ठासारखा गुरु आम्हाला प्राप्त होऊ दे बाबा, रोहिदासासारखा बाळ मला हमखास मिळू दे, हरिश्चंद्र राजासारखा पती मिळू दे आणि विश्वामित्रासारखा आम्हाला छळणारा मिळू दे, आमचं छळण करणारा मिळू दे, जन्मजन्मी आमचं असं प्राप्त हो म्हणले.
जय जगन्निवास नारायण म्हणून नीट केली मान
वा
म्हणे आता वेगे हान एका गाये करोनी.
जय जय विश्वनाथा भगवान असं म्हटली तारामती राणी, अशी मान सरळ केली महाराज. आणि त्या हरिश्चंद्राला म्हणते आता हान बाबा तलवार आणि उडव माझं मुंडक, अशी उदार झाली बोला.
कायाचा उचलीला कर तो भक्त कृपाळो सर्वेश्वर वैकुंठाहुनी श्रीधर एकाएकी धावला.
तलवार अशी वारी केली महाराज आणि मुंडक्यावर हाणून टोकडा पाडायचा की स्वर्गातून भगवंताने उडी मारली म्हणून वरल्यावरच असा हात धरला. थांब राजा, लगेच ती तलवार धरून उभा केलेला आहे.
हो रे म्हणून ते वेळा जगन्निवासे करे धरेला चहो भुजानी आलिंगिला हरिश्चंद्र भगवंते.
हो हो थांब थांब थांब, थांबवलं, हाताला धरलं आणि चतुर्भुज देव झाला ना, असं चारी भुजांनी त्याला आलिंगन दिलं, कवटाळलं, आंबाळलं, चोंबाळायचं काम देवाने हरिश्चंद्र राजाला केलेलं आहे.
चारी भुजा देवे सरळा वदन सुहाये तमाल निळा वैजयंती आपादमाळ हृदय कौस्तुभ झळकतसे.
चारी भुजांना असं कवटाळून धरलं महाराज, काय भाग्य, एवढं खसून पाहिले. ह्याला म्हणायचं बावन कशी सोनं पक्क. तवा तो देव त्याला प्राप्त होतोय का? असं रिकामा आहे काय? गळ्यात वैजंती माळ, कौस्तुभ मणी असा ह्याच्यावर आहे, पण त्याची सुद्धा महाराज पर्वा केली नाही. त्याच्या सहज असं राजाला आपल्या छातीला धरलं, दाबून धरलं, रामबाळलं चोंबाळायचं काम केलं.
हरिचंद्र राजाचे कंठी जगन्निवासे घातली मिठी रोहिदास अमृत दृष्टी उठविला भगवंते.
अहो आंबाळलं चोंबाळलं, मिट्टी मारली त्याला, आणि पुन्हा असणार आपला अमृताचा हात, अमृत रूपी हात त्या रोहिदासानं असा फिरवला, उजवा हात फिरवल्याबरोबर तर जशाला तसा रोहिदास झाला महाराज. आणि लगेच बोलायला लागला आणि खेळायला लागला. असं भगवंताचं काम आहे, अशी ह्यांची कथा आहे.
तारामतीस हृदय धरे तमने पतिव्रता शिरोमणी तू सत्य विमानी सुर समस्त पाहू आले ते दवा.
अहो असं तारामतीला हृदयाला धरलं भगवंताने. फार तू सत्यवतीस म्हणले, महान पतिव्रता आहेस. असं वरून देवाने यांचं पाहिलं वरील समदे देवलोक विमानात बसले, त्यांच्यावर असा फुलाचा वर्षाव करायला सुरू केलं, जे जे कार करू लागले.
शिव भवानी समवेत इंद्र आला शची सहित सत्यलोकेश सावित्री त्वरित पाहू आले तयासी.
भगवान शंकर नंदीवर बसले आणि पार्वतीला घेऊन आले. तारामतीला आणि हरिश्चंद्राला पाहायचंय आणि माझा वैकुंठीचा राणा त्यांना प्रसन्न झालाय. अरे इंद्रदेव सचीला घेतलं आणि तो आलाय पळतच बघायला. भक्तांची कथा बघायच असते. ब्रह्मदेवानं सावित्रीला घेतलं, राजहंसावर बसले आणि त्यांना बघण्याकरता आले.
आले सकल ऋषीश्वर वाराणसीचे नारी नार पूर्ण ज्ञानाचा सागर शिष्ट सत्वर धावला.
काशीतले असणारे समजे लोक आपल्या आपल्या बाया पोरं घेऊन बघा, चला कसं झालंय हरिश्चंद्र राजाची कथा. आणि वाराणसीतला विश्वनाथ सुद्धा त्या ठिकाणी बघण्याकरता ह्याला आलेले आहे.
विश्वामित्रे रूप प्रगट केले हरिचंद्रास हृदय धरिले तारामतीस आलिंगिले कडी घेतले रोहिदासा.
ले आता कळायला होय तुला इतकं हे करून त्यांनी काय छळलं रे वागायला. विश्वामित्रानं आपलं रूप प्रगट केलं. का ते कौलिक नावाचा कौशिक नावाचा ब्राह्मण बी ह्योच झाला. आणि समजे कुठाने ह्यानेच केलं. आता रूप प्रगट केलं, जवळ आला आणि तारामतीला अशी कवटाळून मिठी मारली. रोहिदासाला उचलला, आपल्या अंगाला धरले असं दाबून पुन्हा मळायचं मळाय सुरू केलं त्यांनी.
धन्य तुमचे सत्व पूर्ण केले सूर्यवंशाचे उद्धरण शोधित आहे त्रिभुवन उपमानसे तुम्हाते.
धन्य धन्य तुमची माता, धन्य तुझा पिता, धन्य तुमची माता. आणि साटवीला पिता त्रैलोक्याचा हृदय माझी.
त्रिलोक्याचा.
सावता महाराजाचं प्रमाण आहे. अरे तुमचा वंश पण धन्य बाबा, तुमची कीर्ती त्रैलोक्यात मात नाही असं तुम्ही काम केलंय. असा विश्वामित्र पुन्हा वर्णन करू लागला.
विश्वामित्रे कोटी वर्ष तप केले ते श्री हरिचंद्रा दिदले मने तुझ्या पित्यास उद्धरिले तुझ अर्पिले ते पुण्य.
वा कोटी वर्षे तपश्चर्या केलं ते महाराज विश्वामित्रांना. आयुष्य किती असं या माणसाला हो, किती किती मोठा आयुष्य आहे बघा ना. आणि ते म्हणतो हे मी कोटी वर्ष केलेलं तपश्चर्या हे पुण्य तुला सर अर्पण केलं. अरे मी तुझ्या बापाचा सुद्धा उद्धार केला कोटी वर्षाचं तपश्चर्या देऊन. त्रिशंकू राजा आणि हरिश्चंद्राचा बाप आहे त्याचा बी उद्धार केला, तुझा बी उद्धार करतो म्हणले.
झाला एकची जय जयकार, धडकत वाद्यांचा गजर, पुष्पवृष्टी सुरवर वारंवार करिता ती.
एकदमच वाद्याचा गजर सुरू झाला, डम डडम डम डम, आणि गजर केला समजाने. राजा हरिश्चंद्र की जय, गोपाल कृष्ण भगवान, विश्वनाथ भगवान की जय, असे लोक गजर करू लागले.
भगवान की जय, भगवान की जय. लक्ष्मी सावित्री पार्वती तारामतीस भेटती, अक्षय वरदान देती संतोषनी तयासी.
लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती तिघी बी आल्या, तिने भेट दिली तारामतीला आणि संतोषून आनंदाच्या भरामध्ये आनंदाच्या डोही आनंदाची तरंग आशीर्वाद द्यायला सुरू केलेला आहे.
वसिष्ठाशी देखून हरिचंद्र केले साष्टांग नमन, वशिष्ठ दाटला प्रेमे करून म्हणे धन्य राजेंद्रा.
हा वशिष्ठ त्या ठिकाणी आलेले हरिश्चंद्र राजाचे गुरु, आणि ते आल्याच्या नंतर आल्याबरोबर विश्वामित्रांनी त्यांना भेट दिली अगोदर आणि म्हणायला अरे वा धन्य धन्य तू वशिष्ठा, तुझं गुरुत्व आणि तू शिकविलेल्या विद्याचं ह्याचं चेलेत्व हो सत्वाला कधी ढळला नाही, असं तेव्हा विश्वामित्र वशिष्ठाला म्हणू लागला.
आला वीरबाहू महार केला तयांचा उद्धार,
वा
पावन दिव्य शरीर स्वर्गाप्रती तो गेला.
तो वज्र ते बाहूजी आहे ना तो डोंब्या मार असताना त्याला बी जवळ बोलवलं आणि त्याचा उद्धार केला. इतका माणूस रोज काय घाण खाणारा, आणि त्याचा उद्धार करून त्याला स्वर्गाला पाठवायचं काम केलं.
काल कौशिक ब्राह्मण धरी तारामतीचे चरण,
चरण
म्हणे माते तुझे दर्शन घेता पाप नुरेची.
काल कौशिक नावाचा ब्राह्मण त्याने तारामतीला आपल्या घरी ठेवलं होतं ना, तो आला, तिचे पाय धरले, पाया पडला, ए माते, आणि तुझं दर्शन झाल्याबरोबर तर मला समजे पाप निघून जाऊन इथं पुन्हा जन्माला यायची गरज नाही, उद्धारच होतं, एवढी पवित्र आहेस, पण काय माझ्याकडून चुकलं माय, मी तुला ओळखीलं नाही आणि नाही ते काम तुला सांगायचे काम केलं.
विश्वामित्रे हरिचंद्रासी गजरे आणिले अयोध्येसी, लोक धावती भेटावयासी आनंद आकाशी न समाये.
विश्वामित्रांना वाद्य लावलं, वाजवीत गाजवीत गजर करीत करीत असं नाही आणलं. आणि त्या काळामध्ये त्या ऋषीने गजर कोणाचा करायचा हे आता विश्वामित्र ऋषी की जय, पण तसं नाही केलं महाराज. वाद्य लावलं, वाद्य लावून हरिश्चंद्र राजा की जय, हरिश्चंद्र राजा की जय करीत करीत अयोध्येत त्यांना घेऊन आलेला आहे.
दोघे स्थापुनी सिंहासनी आपुले हाते शेष भरोनी रोहिदासास पुढे बैसवनी अभिषेकिले रायाते.
रोहिदास बाळासह हरिश्चंद्र राजा तारामती राणी समद्याला तिथं घेऊन आले आणि सिंहासनावर बसविलं. आपल्या हातानं पूजा केली आणि आपल्या हातानं पूजा करून त्यांना सिंहासनावर बसून राज्यदान द्यायचं काम केलं आणि स्वतः विश्वामित्र समोर बसून पूजा करू लागलेला आहे.
चोवीस.